नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे गव्हाचे पाव किंवा bread. बेकरीपेक्षाही स्वस्त आणि मस्त असे गव्हाचे bread व पाव घरीच बनवून तयार होतात. ही recipe बनवायला जितकी सोपी तितकी पौष्टिक देखील आहे. हे bread अगदी मऊ लुसलुशीत व जाळीदार बनवून तयार होतात. अगदी कमी खर्चात व कमी वेळेत हे पाव किंवा bread कसे बनवायचे काही महत्त्वाच्या टिप्ससह आपण बघू. bread बनवण्यासाठी येथे मी एक वाटी कोमट दूध घेतले आहे. त्यात एक वाटी साखर व एक वाटी ड्राय यीस्ट घातले आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याने छान ढवळून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे त्यातील ड्राय यीस्ट ॲक्टिव्ह होईल. 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता यीस्ट चांगले फुगून वरती आलेले आहे. पाव बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झाले आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी मैदा व एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. मैदा व गव्हाचे पीठ छान एकत्र करून घ्यायचे आहे. या मिश्रणात चवीनुसार मीठ व तयार केलेले दुधाचे मिश्रण टाकून घेऊ. सर्व मिश्रण चमच्याने एकत्र केल्यानंतर हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. पिठाचा छान गोळा तयार झाल्यानंतर यात आपल्याला 4 ते 5 चमचे तेल टाकायचे आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तेल टाकून आपल्याला हे पीठ 10 मिनिटांसाठी छान मळून घ्यायचे आहे. या पद्धतीने पीठ मळल्यामुळे त्यात ग्लुटन तयार होते व पाव छान फुलतात. 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता पीठ छान मळून झालेले आहे. बोटाने प्रेस केल्यानंतर पीठ आपोआप बाहेर येत आहे. याच पद्धतीचे पीठ आपल्याला पाव व bread बनवण्यासाठी पाहिजे. या पिठाच्या गोळ्याला आता थोडेसे तेल लावून घेऊ. एका भांड्याला तेल लावून त्यात हा पिठाचा गोळा 2 तासांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. एखाद्या गरम जागेवर हे भांडे आपल्याला ठेवायचे आहे, त्यामुळे यातील पीठ छान फर्मेंट होईल. 2 तासांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान फुगले आहे. या पिठातील हवा काढून आता याचे पाव किंवा bread बनवण्यास सुरुवात करू. सुरुवातीला पीठ मळून घेऊ व याचे 2 भाग करून घेऊ. या पिठापासून तुम्ही पाव, bread तसेच पिझ्झा बेस देखील तयार करू शकता. येथे मी bread पकोडे बनवण्यासाठी लहान साईजचे bread बनवणार आहे. या पिठाचे 2 गोळे बनवून मी 2 bread बनवणार आहे.
या पद्धतीने हवा आतमध्ये घुसणार नाही असा टाईट रोल आपल्याला करायचा आहे. रोल केल्यानंतर सर्व बाजूंनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने दुसरा देखील रोल असाच बनवून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवर गव्हाचे पीठ व रवा वापरून बिस्किटे तसेच मार्वल कुकीज कशा बनवायच्या याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, त्यामुळे चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या. हे दोन्हीही रोल बनवून तयार झाले आहेत. आता अर्ध्या तासासाठी हे रोल आपल्याला एका बटर पेपरवर ठेवून झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले रोल किती छान फुगले आहेत. आता यांना आपण थोडेसे दूध लावून घेऊया. हे bread मी ओव्हनमध्ये बेक करणार आहे. तुम्ही गॅसवर देखील हे bread बेक करू शकता. 180 डिग्री सेल्सिअसला अर्ध्या तासासाठी हे रोल मी बेक करून घेणार आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता ब्रेडला किती छान रंग आलेला आहे. ब्रेड छान बेक झालेले आहे. ब्रेड अगदी मऊ लुसलुशीत व खालून देखील अतिशय छान बेक झालेले आहे. या ब्रेडला वरतून तेलाचा ब्रश फिरवून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर या ब्रेडचे छान तुकडे करून घ्यायचे आहेत. आहे ना बनवायला एकदम सोपी recipe. मग तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.